नमस्कार. सावळदबारा येथे ग्रामसेवकाचा मनमानी कारभार सुरू. नेहमीप्रमाणे राहतात गैरहजर, वरिष्ठांचे दुर्लक्ष. सोयगाव तालुका प्रतिनिधी सुनील चव्हाण. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे ग्रामसेवकाची मनमानी. ग्रामसेवक ग्रामपंचायतला केव्हा येता व जाता गावकऱ्यास कळेना झाले आहे. सावळदबारा ग्रामपंचायतला ग्रामसेवक नेहमी गैरहजर असल्यामुळे गावातील नागरिकांचे काम खोळंबले असून तालुका व जिल्हा स्तरावरील वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देण्याची गरज आहे. सावळदबारा ग्रामपंचायत येथील दांडी बहादूर ग्रामसेवक याची तत्काळ बदली करून येथे प्रामाणिकपणे नियमाप्रमाणे काम करणारे ग्रामसेवक यांची नियुक्ती करण्यात यावी, अशी नागरिकातून मागणी होत आहे.
काय नाव तुमचं भाऊ?
माझं नाव जब्बार तडी, सावळदबारा येथील.
काय काय समस्या आहे तुमची?
समस्या अशी आहे आमची, अशी आहे की सावळदबारा गावामध्ये नेमकं ग्रामसेवक कोणत्या दिवशी येतो, काय येतो, हे कुणाला न कळत परस्पर निघून जातो.
गावात ग्रामसेवक हजर राहत नाही का?
हजर राहत आम्हाला कळायलाच मार्ग नेमकं ग्रामसेवक गावामध्ये हजर आहे किंवा नाही.
मग यावर काही तुम्ही ना तक्रार वगैरे काही केली का?
तक्रार वगैरे आम्ही इथं ग्रामपंचायत आलो असता आता शासनाने नवीन स्कीम काढलेली आहे, बांधकाम कामगार योजना. यासाठी आम्हाला यावरती ग्रामसेवकाची अत्यंत सही आवश्यक आहे. तरी ग्रामसेवक तर हजर हजर नसल्यामुळे आम्हाला नेहमीचा खूप त्रास झालेला आहे. वारंवार हा ग्रामसेवक सुधीर भालेराव सावळदबारा या ठिकाणी न राहता जळगाव इथून परस्पर जळगावला राहायला असतात. यांच्यावरती अधिकारी किंवा यांचे वरिष्ठ यांच्यावरती कडक कारवाई करणार किंवा नाही अशी आस आम्हाला या ठिकाणी लागलेली आहे. शासनाचे आदेश असताना सुद्धा हा सदरील ग्रामसेवक इथं हजर राहत नाही मुख्यालयास. हजर नसताना बरेचसे गावामधील लोकांचे कामे या ठिकाणी खोळंबलेले आहेत. तरी आमची एवढीच अपेक्षा आहे की सदरील आपल्या सुधीर भालेराव ग्रामसेवक यांनी नेहमीप्रमाणे इथं हजर राहावे व ज्या का लोकांच्या अडीअडचणी आहेत ते संपूर्ण आपल्या मार्गी लावाव्या अशी आमची इच्छा आहे.